धबधब्यावर पर्यटन पडले तरुणाला महागात. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर येथील प्रसिद्ध काडू धबधब्याच्या टॉप पॉईंटवर ही घटना घडली. प्रसिद्ध काडू धबधबा हा पाच टप्प्यात खोल दरीत कोसळत असतो. त्याच्या पहिल्या टप्प्याच्या ठिकाणी म्हणजेच टॉप पॉईंटवर एक पर्यटक हा पाय घसरून पडला होता. खाली दोनशे ते तीनशे फूट खोल दरीत आणि हा तरुण काळू नदीच्या अतिवेगान वाहणाऱ्या पाण्याच्या टोक्यावर अडकला होता. मृत्यूच्या दारातच अडकलेला हा तरुण कधीही पाण्याबरोबर खाली वाहून जाऊ शकत होता. मात्र काही तरुणांनी थरारक रेस्क्यू ऑपरेशन करत त्याला वाचवलं.